काँग्रेसचे मोठे नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी सदस्य पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्रात आणि नांदेडमध्ये सुद्धा खळबळ उडालेली आहे. यासोबतच माझ्यासोबत काही काँग्रेसचेही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिलेला आहे, काय काय वाटतं तुम्हाला?
आताच आमच्या पक्ष कार्यालयात काही वेळापूर्वी ही बातमी आली की साहेबांनी आपल्या पक्षाचा पदाचा राजीनामा दिलेला आहे, आमदारकीचा सदस्य होता. मी आपल्याला हे सांगू इच्छितो, महाराष्ट्रातील काही नेमकेच जे पुढारी आहेत ज्यांच्या मागे खरं जनसमुदाय आहे त्याच्यापैकी एक अशोकराव चव्हाण ही एक मोठे पुढारी आहेत. काही कारण असतील पण महाराष्ट्रात इतका खपक्या नेता जर राजीनामा देत असेल तर पक्षांनी त्या बाबतीत विचार करायला पाहिजे होता. कारण हे नेतृत्व आज पक्ष महाराष्ट्रात सांभाळणारं एक खूप मोठं नेतृत्व होतं. पक्षात काही त्यांच्या बाबतीत काही अन्याय घडलंय त्यामुळं काही होत आहे. माझा एक जनरल छोटासा असा अंदाज आहे की पक्षानं त्यांच्यावर विश्वास टाकला नाही म्हणून हे सगळं घडलं असेल असं माझं एक प्रारंभी अंदाज आहे.
चव्हाण साहेबांशी बोलणं झालं का? काही संपर्क वगैरे, काही आमदार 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 वगैरे काँग्रेसचे?
नाही नाही साहेबांशी आतापर्यंत काही संपर्क झाला नाही. सगळे सगळे आम्ही कार्यकर्ते अस्वस्थ आहोत हे गोष्ट मान्य करतो. संप साहेबांशी काही संपर्क झाला नाही. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की साहेबांसारखं नेतृत्व महाराष्ट्रात आज जे मी जसं म्हणलो की मोजकेच ने नेते असे आहेत ज्यांच्या मागं जनसागर आहे, त्यापैकी एक अशोकराव चव्हाण साहेब.
सर बोला की. हां बोला की
माझ्यासोबत अजूनही लोक आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया.
सर. मी आता शिवाजीनगरला आहे.
काय वाटतं तुम्हाला अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला?
और ये तो है कि साहब के ऊपर उतना भरोसा नहीं करी कहीं ना कहीं कांग्रेस ने, इस वजह से साहब का भी शायद दिल टूटने की वजह से शायद साहब पार्टी छोड़ के जा रहे होंगे.
चिखलीकर आहेत, घरीच आहे, नांदेडमध्ये आहे. एक मिनिट, लोकेशन घेऊन सांगतो तुम्हाला, लोकेशन घेऊन सांगतो. ठीक आहे.
अभी तो कुछ कंफर्म नहीं हुआ, मगर सदस्यत्व का इस्तीफा दे दिए अभी, ये बात सही है.
क्या क्या लगता तुम्हाला भाजप में जाएंगे चव्हाण?
हो सकता है कोई भी पार्टी में जा सकते हो लोग, भाजपा में भी जा सकते हैं, राष्ट्रवादी में भी जा सकते हैं, जा सकते कहीं में भी, अब उनके दिल की बात है.
हो, एकंदरीत आपण माजी नगरसेवक नांदेड वगाळा शहर महापालिकेचे आहात, माजी आमदार.
खूप वाईट वाटतंय आम्हाला राजीनामा दिल्यामुळे.
तुम्ही अशोक चव्हाण
काँग्रेसचा विचारधारा आहे चव्हाण साहेबांना, त्यांच्या वडिलांना हे विचारधारा पूर्ण नेली आहे मराठवाड्यात, महाराष्ट्रात.
हम्म.
काय तर काँग्रेसच्या वरून केंद्रीय पातळीवरून काय तर याला अडचणी निर्माण झाल्या असतील किंवा अशा प्रकारे झाल्या असल्यामुळं त्याला राजीनामा देण्याची वेळ आली असेल असं वाटतंय आम्हाला. पण साहेबांना राजीनामा देऊ नये काँग्रेसमधून.
साहेबांना अशोक चव्हाण यांनी राजीनामा देऊ नये असं या लोकांची इथं प्रतिक्रिया आहे आणि प्रसार माध्यमातूनच यांना ही बातमी समजलेली आहे. अजूनही कोणत्याही आमदार आणि खासदारांनी इथं घोषणा केलेली नाही आणि कोणालाही माहीत नाही की अशोक चव्हाण यांनी कशामुळे राजीनामा दिलेला आहे. नांदेडहून कुवरचंद मंडले, Mumbai Tak.